मोदीच काय सरे सारखे आहेत, कोणीच नाही. काँग्रेस तेच, भाजप तेच तेच. आजकाल गरिबाचा वाल्या कोणीच नाही. मतदान असलं या नाही याला शिक्का हाना, याला शिक्का हाना, आम्हाला निवडून द्या, तुमचं काम करू. मत आलं कीच येते एक एक आय गेल्या पाय पडा मावशी याला मत आणा, तुमचं काम करू. मत झालं की डायरेक्ट मग कोणी विचारित का? पाच वर्ष विचारित नाही. मोठे जा कुत्रा मारून द्या, सगळे दावत येतात. गरिबाचा माणूस मारून द्या, त्याच्या कोणी डोकून बघत नाही.
तर कोणी मतदानापुरतं तेवढे ते हात जोडायला इथे येतात, फक्त लालच लावतात आणि परत मतदान त्यांना पाच वर्ष झाली का परत तिकडं डुकून बघत नाहीत. आम्ही जर त्यांच्या पायाशी गेलो त्यांना सांगायला येऊ नका म्हणतात, सरळ सांगतात.
इलेक्शन व्हावंच नाही. जोपर्यंत महागाई कमी होत नाही तोपर्यंत इलेक्शन थांबवावे, इलेक्शन खर्चच करू नये आणि महागाईवर तोडगा काढावा आणि मग इलेक्शन घ्यावं.
आम्हाला जे नेता योग्य आहेत, कमी करणार असेल गॅस सिलेंडर, धान्य, डाळ, त्याला देणार मत, नाहीतर नाही देणार. मग घरात बसायचं.
मग काय या सरकारचा उपयोग आहे आम्हाला सांगा. जर पोटाला अन्न आम्हाला एक टायमाचं सुद्धा मिळत नसेल.
नमस्कार, मी सागर अलकुंटे, मॅक्स Maharashtra मध्ये आपलं स्वागत करतो. लोकसभेच्या इलेक्शनची चाहूल आता सुरू झालेली आहे. सत्ताधारी असो किंवा विरोधक विरोधक असो, हे आपापले जाहीरनामे आता लवकरच जाहीर करतील. मात्र इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर जनतेचा जाहीरनामा काय, सर्वसामान्य जनतेला काय वाटतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपण पुण्यातील विविध भागात फिरणार आहोत आणि या विविध भागातील जे सर्वसामान्य आहेत यांचं सरकारबद्दल आणि विरोधकांबद्दल नेमकं म्हणणं काय हे सगळं जाणून घेणार आहोत. आत्ता आपण एका भाजीच्या टपरीवर आहोत आणि इथे या मावशींचं स्टॉल आहेत. मावशीला अजून नका काय नाही, जे मनात आहे तेच बोलायचं आपल्याला, घाबरण्याचं काही कारण नाही.
घाबरा आपण काय कोणी देतं का घेतं का कोणी खायला देतंय काय?
घाबरत नाही ना तुम्ही?
नाही, मला काय म्हणायचंय काका, आज भाडं आहे बरोबर, पगार वीस हजार, भाडं पाच हजार.
हां,
तुम्हाला एक सांगते बरं का,
इकडं बघायचं कॅमेराकडे.
पाच हजार भाडं द्यायचं, चारशे रुपये मेंटेनन्स द्यायचा, हजार रुपये बेल लाईट बिल भरायचं, खाली किती उरतं मला सांगा, घर खर्च कसा काय व्हायचा?
हां, हां, आजचे दिन येणार तर म्हटले होते मोदी.
मोदीच काय सरे सारखे आहेत, कोणीच नाही. काँग्रेस तेच, भाजप तेच तेच. आजकाल गरिबाचा वाल्या कोणीच नाही.
कसं काय हो असं?
मधी राशन एक एक सगळ्याचं बंद केलं का, लाशा काय केसरी बंद, पिवळेच फक्त चालू. अहो काय आज ज्याचे जोळ्या भरा त्याचे फुल भरा त्यात, आणि जे रिकामी आहे ना ते नुसता पाण्याच्या गोठ्यावर राहतोय.
काय मागणी आहे सरकारकडे मग?
सरे सारखे झालं. मला काय म्हणायचं आहे, त्यांनी सगळं लेवल करावं. आजकाल विधवा बाई आहेत, आज ह्या बाई मागं कुणीच नाही. आज ही बाई रस्त्यावर आलेली, हिचा वाले जर आहे कोणी?
मतदान असलं या नाही याला शिक्का हाना, याला शिक्का हाना, आम्हाला निवडून द्या, तुमचं काम करू.
विधवांसाठी विधवांसाठी पण योजना आहेत ना,
क- काय आहेत ना मला सांगा ना मग.
तुमच्यापर्यंत नाही पोहोचल्या का योजना सरकारच्या?
मग तेच काढते ना, काय विधानचं जाऊ दे ना, काहीतरी पाहिजे ना बाहेर. आज हे नाही तर लेकरू घेऊन रस्त्यावर राहिली. आज याचं व्याज व्याजच याज भरावं लागतंय तिला.
हां
कोणी आहे तिचा वालेदार?
हां
आहे का वालेदार?
कोणाला प्रश्न करणार आता?
विचारायला यावं एखाद्याने मला.
मग आता मत मागायला येतील की परत? आता इलेक्शन आलं,
मतदानाचं काय समज, मत तर नाही भेटणार, आपण मत देणारच नाही कोणाला.
मत नाही देणार, अशाने कसं चालायचं मग?
काय जसं चालन तसं चालन. ते प्रत्येक भरलं आहे मत आलं कीच येते एक एक आय गेल्या पाय पडा मावशी याला मत आणा तुमचं काम करू. मत झालं की जातो डायरेक्ट. मग कोणी विचारितं का? पाच वर्ष विचारित नाही. पाच वर्ष झालं का आले आहे घालायला. अहो प्रत्येकाचं आहे, आज सगळ्याच समाजाचं आहे. आज आज आमच्या टाईम आहे, आज तुमच्या होईल किती दिवस.
हम्म.
आज नाहीच लोकांनी गेलो खरंच निवडून येते का सगळे?
हम्म. पण मग
पण इथं काय आहे, एका आईचे लेकरं ऐकणार बारीक विचार जर केला सगळ्यासारखे. पण मला काय म्हणायचं आहे, गरिबाचा वालेदार हो. आज ही बाई त्या कोण्या माणसाकडे चार बारे गेली घरा करता, तो माणूस काय म्हणला नाही जमत. का का नाही जमत? का तर तिचं मागं खंबीर नाही म्हणून.
बरं, आता महागाई वाढली एवढी, महागाईबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
मा मागं मग आता हे अशीच हे जे आता सगळं हीच रस्त्यावर आणली पैशासाठी, बरोबर. भाजीपाला आता हे काय आज दहा रुपये, उद्या म्हणलं नाही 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 तीस रुपये, तीस गेले चाळीस, चाळीस गेले पन्नास. खाणार आहे तिथंच, न खाणार आहे तिथंच, उपाशी राहणार आहे तिथंच. अहो मोठ्याचा कुत्रा मारून द्या, सगळे दावत येतात. गरिबाचा माणूस मारून द्या, त्याच्याकडून डोकून बघत नाही. काय म्हणणं आहे?
आता महागाई कसं काय वाढली पण? गॅस सिलेंडर सबसिडी आहे, सगळं आहे,
कोणाला दिली? कोणाला दिली कोणी?
मोदींनी दिली की सबसिडी,
कोणाच्या घरात आहे मग सबसिडी?
तुमच्याकडे नाही का?
आमच्याकडे नाही. मी आज पाच हजार सातशे चाळीस रुपयाचा गॅस घेतला. चल बोला, पाच हजार सातशे चाळीस रुपयाचा.
किती ब्लॅक नाही घेतला का मग?
नाही नाही, आज पुस्तक आहे माझ्याकडं.
हां,
कुठे गेलं काय खरं आहे असतंय. मला तर मला तर विश्वास नाही, त्याच्यामुळे याच्यात शिरतच नाही झिंझिटी.
आता परत आता मत मागायला हात जोडत आले नेते तर काय करणार?
तिकडं हात जोडूत नाही, तिकडं पाया पडूत, तिकडं दगडाच्या पाया पडा म्हणा. आता माणसाच नका पाया पडू, नाही करणार.
मतदान करणार का नाही?
काय मतदान करू? एक फुली पुरतं येतात, एक फुली गेली की झालं. आम्ही बिनघोर पाच वर्षे, पाच वर्षांनी बघू तवाची तवा.
हां,
काँग्रेस तेच, भाजपा तेच, सगळेच तेच आहेत.
आ एका हाताने टाय वाजत नाही. मी नाही म्हणत सरे सारे काँग्रेस आला की भाजपला ब्लॅकमेल करायची, भाजप आलं की काँग्रेस. आ तुमचं जरा तिकडे दहा, पण बाकीचे वांगा बाजाना ना.
काय नाव मावशी?
शारदा मोरे.
काय करता आपण?
काय नाही, भाजीपाल्याचा व्यवसाय करते मी.
हां.
भाजीपाला सुद्धा महाग झालेला आहे, सिलेंडर महाग झालेला आहे, त्याच्यामध्ये काय आम्हाला परवडत नाही आहे.
हां. सिलेंडर महाग झालाय?
सिलेंडर महागच आहे की.
पण सबसिडी दिली की सिलेंडरला?
सबसिडी नाही ना दिली आम्हाला. तर आमच्या म्हणले ते लोक तुमच्या झिरो बॅलन्सवर येते येते, नाहीच ना आले झिरो बॅलन्सवर.
पण सरकार तर म्हणतंय सबसिडी दिली आहे, झिरो बॅलन्स.
नाही आली, नाही आले सबसिडी तर आम्हाला मिळालीच नाही आहे.
हां.
मग काय करायचं आता? मा पुढं काय करायचं आता? आम्ही गरीब लोकांनी काय करायचं? पेट्रोल महाग झालं आहे, मुलं आता कामाला जातात, तिथं पेट्रोल टाकायचा का पगार कमी आहे एकतर, पगार पण नाही आहे जास्त, मग पगारात काय भागवायचं असं नाही का?
हां. हां. अच्छे दिन आलेत का नाही?
आजचे दिन नाही बुरे दिनच आहेत. काय करायचं आता? घराला पण मग घरात पण असं झालेलं आहे, त्याचा तो पण प्रॉब्लेम आलेला आहे. आज मी तीन चार महिने बाहेरच आहे, मग काय करायचं?
हां. भाजीपाला आता काय म्हणजे विकला जातो ना?
भाजीपालासुद्धा महाग झालेला आहे, भाजीपालासुद्धा आणायला परवडत नाही आम्हाला. एक एक वस्तू एकशे वीस एकशे वीस रुपये किलोने झाले तर कशी आणायची आम्ही भाजी?
आता इले इलेक्शनच्या काळात परत नेते
इलेक्शनला जरी जरी आले लोक तरी आम्ही त्यांना हात जोडणार आहे, आम्ही काय परत तुम्हाला मतदान करणार नाही असं आम्ही स्पष्ट सांगणार आहे बघा. मग कोणी येऊ, कुठली येऊ लोक जरी आले तरी चालेल बघा, नाही करणार आम्ही, नाही करणार.
म्हणजे मतदान करणार का नाही? नाही करणार.
ह्या वेळेला कोण जर मतदान इथं जर पाया पडायला तर त्यांना आवर्जून सांगणार, तुम्ही का आमच्यासाठी गेलत म्हणून त्यांना असंच सांगणार आहे त्यांना मी.
हां.
आम्ही तुम्हाला दहा वेळा सांगतो, आम्ही प्रश्न टाकतो बा असं असं करा म्हणून, तरीसुद्धा आमचं काही त्या लोकांनी केलेलं नाही आहे म्हणून असं सांगणार आहे त्यांना.
हां.
आणि आम्ही मतदान करणार नाही, मतदान नाही करणार आम्ही.
पण असं असं केलं तर चुकीचा माणूस निवडून येईल की मग.
येऊ द्या ना, चुकीचा येऊ द्या, नाही तर चांगला माणूस येऊ द्या, आम्हाला काय त्याशी घेणं देणं नाही आहे. आलं तर सगळे एकसारखे येतं, कोणी मतदानापुरतं तेवढे ते हात जोडायला इथं येतात, फक्त लालच लावतात आणि परत मतदान त्यांना पाच वर्ष झाली का परत तिकडं डुकून बघत नाहीत.
सगळेच एकसारखे आहेत का?
आम्ही जर त्यांच्या पायाशी गेलो त्यांना सांगायला येऊ नका म्हणतात, सरळ सांगतात.
हां.
दोन तीन वेळा गेलो होतो एका माणसाच्या सांगायसाठी या घराविषयी, त्यांनी सांगितलं तुम्ही तुमचं बघा, आमच्यापर्यंत यायचं नाही म्हणून. मग आता आमचं घर वाया गेलं त्याला आम्ही काय करणार? मग ह्यांच्याच पायाशी जाणार ना.
हम्म.
मग त्यांनी नाही आमचं काय मान स्वीकारत नाहीत, काय नाही बोलणं नाही ऐकून घेत, काय नाही ऐकून घेत, सरळ त्या म्हणतात हा आज नाही का उद्या या असं बोलत असतात.
हम्म.
मग काय करायचं ह्याच्या पुढं?
लोकसभेची इलेक्शन येणार आहेत परत, निवडणुका लोकसभेच्या.
हां हां बोला.
आता खासदार, आमदार, इकडचे स्थानिक नगरसेवक, नेते, पुढारी परत येतील आता इलेक्शनला मतं मागायला लोकसभेच्या.
हो हो हो.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता इलेक्शन व्हावंच नाही जोपर्यंत महागाई कमी होत नाही तोपर्यंत इलेक्शन थांबवावे, इलेक्शन खर्चच करू नये आणि महागाईवर तोडगा काढावा आणि मग इलेक्शन घ्यावं.
महागाईवर तोडगा काढण्यासाठी तर दोन हजार चौदाला बोलले होते की अच्छे दिन आएंगे, एकोणीसला झालं अच्छे दिन, मग आले का नाही?
आता नाही, अहो प्रत्येक नाही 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 आले नाही, उलट अधोगती झाली. सर्वसामान्य माणूस फार मेटाकुटीला आलेला आहे.
हम्म.
त्यामुळं इलेक्शन आलं काय आणि गेलं काय, काही जनतेला काय फरक नाही आहे.
हां.
आणि लोकांचा विश्वास बुडायला लागलेला आहे ह्या राजकारणी लोकांपासून.
हां.
त्यामुळं पहिली महागाई कमी करणे, सर्वसामान्याला चांगले दिवस आणणे.
हम्म.
जोपर्यंत महागाई कमी होत नाही तोपर्यंत सरळ चांगले आजचे दिन म्हणा, चांगले दिवस हे नाही. महागाई कमी होणंच होणं गरजेचं आहे. फार मॅट
महागाई कमी नाही झाली, पण पण विकास तर झाला का नाही देशाचा?
अहो काय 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 पुण्याचा विकास झाला तुम्ही सांगा ना, काय विकास झाला?
काय पुण्याचा विकास झाला का नाही? काय
काय मेट्रो आली म्हणजे विकास झाला?
मेट्रो आली की पुण्यात? हां.
अहो हे तर जे जे जग पुढं चाललं आहे म्हटल्यावर ते येणारच ना मेट्रो. तुम्ही शंभर वर्षांनी मेट्रो आणताय.
हां. हां.
जपानमध्ये कधी आलेली मेट्रो सांगा बरं?
हां. हां.
जपानमध्ये मेट्रो कधी आली? युरोपियन कंट्रीजमध्ये कधी आली? आणि भारतात फार माणूस मेटाकुटीला आल्यावर तुम्ही मेट्रो आणता. मेट्रो आणला म्हणजे प्रगती झाली असं आहे का?
हम्म.
तुमचं असं म्हणणं आहे का की मेट्रो आली म्हणजे प्रगती?
नाही नाही, सरकारचं म्हणणं आहे ना.
सरकार सरकार सरकारच्या पद्धतीने बोलतं आहे, पण ॲक्च्युली काय परिस्थिती आहे?
काय नाव?
राम किरवे.
काय करता?
सलूनचा धंदा.
बरं, आपण
मी यांच्याकडे येतो नेहमी केस कापायला.
केस कापायला इथंच राहिलाय.
हां, इथेच राहा समोर राजेंद्र नगरला.
आता इलेक्शन येणार आहेत, लोकसभा, त्यानंतर येईल विधानसभा. आता इलेक्शन आले की परत नेते मंडळी येतील मतं मागायला, त्यांचे जाहीरनामे येतील. जनताचा जाहीरनामा काय आहे? म्हणजे तुमचे काय अपेक्षा आहेत? तुम्ही मतदान करणार, कसं करणार, कोणाला करणार?
मतदान तर होतोच, नाही असं नाही आहे, पण ते कसं आहे, विकास तर झाला पाहिजे जनतेचा.
हां. हां. हां.
सर्व महागाई तर वाढलेलीच आहे.
हम्म.
बाकीच्या गोष्टी मग जनताच ठरवल ना, कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं ते.
अजून ठरलंय का नाही ठरलंय?
नाही ठरलं कसं काय?
महागाई कमी होईल असं सगळेच म्हणतात, पण महागाई कमी होत नाही, दिवसेंदिवस वाढत जाते. काय म्हणणं आहे?
इलेक्शन असंच होणार मग त्या पद्धतीनंच.
विकास झाला का नाही पुण्याचा?
विकास कुठला काय होणार आहे? हे चाले बघा बेकारी तेच ना.
हां.
विकास काय झालेला आहे?
हां, काय विकास झालाय पुण्याचा? झालाय काय?
झालं ना थोडं.
काय विकास झालाय?
बोला बोला बोला.
बोला की.
सांगितलं साहेबांनी. आम्ही आम्ही नाही त्या जास्त आपण इंटरेस्ट घेत नाही त्याच्यात जास्त.
हा बोला. मग मतदान करणार का नाही करणार?
मतदान करू ना.
कोणाला करणार?
जे आपल्याला साथ देईल त्याला करणार.
कोणाला करणार मग? कोण साथ देते?
B J P.
देते का?
लय वेळा आम्हाला साथ केले त्यांनी.
हा, महागाई कमी झाली का?
मागे उलटी वाढत चालले त्यांनी.
मग साथ कशी भेटली?
द्या थोडी मदत केली फार आम्हाला त्यांनी.
हा,
हॉटेल लाईनला.
हॉटेल लायला भाजीपाल्याचा भाव कमी केले,
उलट कमी करता जास्त करता.
गॅस कमी केलाय का?
गॅस उलट वाढत चाललंय.
गॅस वाढत चालले, मग मदत कसं काय केली? बोला की.
तर ताई जर ताईने बोलायचं आहे.
ताई बी बोलतील, तुम्ही बोला.
बरं बोला आता आता बाहेर जायचं.
बरोबर. आता लोकसभेचे इलेक्शन येणार आहे, मग काही दिवसात अ, विधानसभेचं पण इलेक्शन येईल. नेते मंडळी येतील हात जोडत परा परत मतं मागायला.
मत मागाय आली तर द्यायला तयार आहे, पण गॅसचं कमी करावं ना. किती गॅसला केलेत? अं, दीडशे रुपयाला पहिला गॅस होता, तीनशेचा झाला, आता बाराशेला गॅस झाला, आता नऊशे तीसला झाला.
हा,
आणि सगळ्याला जी एस टीच आहे. काही घेतलं तर त्याला जी एस टी आहे.
सबसिडी नाही मिळाली का?
काय भेटली? कशाची सबसिडी भेटली?
मिळाली नाही सबसिडी?
हं, कशाची भेटली?
हा, या इकडे आजी, तुम्ही बी या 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 या, लाजू नका, घाबरू नका, या.
भेटली तर पाहिजे ना, सांगा बरं.
आम्ही ब- भरली तरी, आम्ही गरिबांनी भरली तरी आम्हाला त्याच्यामध्ये काय फायदा नाही मिळाला.
जी एस
आम्ही एक दोन रुपये मिळवतो त्याच्यामध्ये. आम्ही बाराशेचा आणि हजार रुपयाचा सिलेंडर घेतला तर आम्ही काय करणार? मी एकटीच आहे, मला कोणी नाही आहे, मग कसं करणार?
हा, सब सबसिडी नाही मिळाली का?
नाही मिळाली.
का बरं? सरकार तर सांगतं सबसिडी दिली म्हणून.
नाही मिळाली आम्हाला. आम्ही किती वेळा जाऊन आलो आम्ही बँकेत, पण आम्हाला नाही मिळाली.
का हो, तुम्हाला मिळाली का?
नाही.
नाही मला पण.
मग आजचे दिन आलेत का?
हां,
आजचे दिन आलेत?
कशात आजचे बुरे दिन आलेत.
नाही. पुरे दिला आहे ना.
हम्म.
कोणतं सरकार चांगलं, कुठला नेता चांगला?
आता कुठला नेता समजावा आम्हाला?
कुठं?
पंचा चांगला
<laughs> त्यांनी तर काहीच केलं नाही साठ वर्ष असं म्हणतात बाबा.
केल्याशिवाय मेलेत का त्यांची लोक? मारले ती सगळी.
हा
हम्म. तर सगळे कंबळ कंबळ घेऊन डोक्यात घालायचं तर ते खाली पडायला तुडून तुडून. मग ती पंजाबर ना हाताने कमवलं तरच खाणार ना, का कमळ खाणार आहे आपण?
हा हा हा
कमळ खायला पण हात लागते, बरोबर का नाही?
हा पण त्यांच्या काळात पण महागाई होतीच की, काँग्रेसच्या काळात पण महागाई होती म्हणून तर बीजेपी आली.
नव्हती नव्हती महागा तेव्हा, त्यांची महागा तेव्हा तर आम्ही लहान असाल, पण आमचे आई वडील सांगत होते की महागाई नव्हतीच तेव्हा.
आता बघ, चार आणि पन्नास पैशाचा जमाना होता.
तेव्हा अहो पाच रुपयाचं गोडतेल मिळायचं इतकं असं पेलाभर. आता भेटतंय का बघा? नाही भेटत आहे आता.
पण ते महागाई वाढणारच ना कोणी आलं तरी.
कसं के झालं पाहिजे स्वस्त.
विकास झाला का तुमच्या भागाचा? विकास झाला का?
नाही झाला, उलट लय बेकारी झाली.
का बरं?
काय सगळी महागाई करून ठेवली. आता आम्हाला हे बघा, बे बिल्डिंगमध्ये राहतं, झोपड्याचं घर तीनशे रुपये मेंटेनन्स घेतात. दिलं तर आम्हाला पाणी येतंय, नाही येत, दुसऱ्या दिवशी बंद होतंय पाणी.
नाही तर नाही. बरं, आता नेते आले परत हात जोडून मत मागायला तर काय करणार?
आम्हाला जे नेता योग्य आहेत, कमी करणार असेल गॅस सिलेंडर, धान्य, डाळ, त्याला देणार मात्र, नाहीतर नाही देणार.
हा,
मग घरात बसायचं.
हां.
आणि ते काय पैसे घेऊन मतदान करतात, येतात वरी.
विकास विकास म्हणजे काय? आता मेट्रो आली, त्याच्याकडे नाही बघणार का तुम्ही? फक्त डाळ आणि तांदूळ आणि ही सगळे बघणार का?
ते मेट्रोमध्ये कुठं आम्हाला रोज जायचं आहे? आम्हाला बिगारी काम करायचं आहे, धुणं भांड्याचं काम करायचं आहे.
हां.
सांगा, काम केलं तर पगार मिळतंय.
म्हणजे मेट्रोला बघून मतदान नाही करणार?
थोडंसं आम्हाला मेट्रोत बसून हिंडायचं आहे.
हां.
नाही, आम्हाला तिकडं गरजच नाही जायची मेट्रोमध्ये.
हां.
हो.
पुष्पा मराठे.
तुमचं?
मंदा मराठे.
मला सांगा, आता इलेक्शन परत येणार आहेत, त्याची सुरुवात झाली, आता नेते परत येतील हात जोडत.
हं.
काय असतील निवडणुकीचे मुद्दे यावेळेस?
काय आता आम्ही तसं काय सांगणार ना, त्यांचे मुद्दे काय असणार ते.
हां.
काय काय सगळे स महागाई जा लय झालेली आहे, ती जरा कमी व्हायला पाहिजे.
तुमचं बरं, तुमचं म्हणणं काय की काय असलं पाहिजे? हां.
सगळ्याला जी एस टी, ह्याला जी एस टी, त्याला जी एस टी, सगळ्यालाच.
हां.
सोन्याचा भाव तर कुठल्या कुठं चाललाय.
हां.
मग गरिबांनी लग्न स कसं करणार ना? कुणाची जर पोरं बाळा असल्या पोरी तर कसं काय करणार मग?
हां. हां.
मग त्याला नको का काय?
अहो, ज्यांची हातावर पोट आहे त्यांनी कसं करायचं ना? धुणं भांड्याची कामं करणाऱ्या बायका आम्ही. आम्हाला समजा मिस्टर नाही, एकट्या एकट्या आम्ही कमवणार आहे.
हम्म. हम्म.
कसं करणार म्हणजे ह्या महागाईमुळे काहीच आम्हाला परवड नाही.
आमचं रेशन सुद्धा बंद झालं.
रेशनिंग,
रेशन पण बंद झालं.
रेशन पण बंद झालं.
हा रेशनिंग सुद्धा बंद आहे.
हां.
हा.
मग दुकानात गेला की या फॉर्म भरू नंतर, या फॉर्म भरू नंतर, कधी फॉर्म भरणार आणि कधी मिळणार?
हां. नेत्यांना सांगता का नाही मग ही मतं मागायला येणार यांना?
कुणाला कोणी? हा बघू ना, आपण करू कामं असे म्हणतात आणि निघून जातात.
हां.
निवडून येतपर्यंत असंच आहे.
मतदानाच्या वेळेस जोडा हातपाय जोडतात. सगळे सारखेच आहेत मतदान करणारे, मतदान घेणारे.
म- हे मत घेणारे, मत घेणारे सगळे सारखेच आहेत.
हा, सगळे सारखेच आहेत.
मग मतदान कोणाला करायचं आता?
बघू आता, जे योग्य वाटन त्याला द्यायचं.
बघू आता. <laughs> त्याला द्यायचं.
हां. महागाई कमी झाली आहे का?
कशाची महागाई, उलट डबल टिबल झाली.
कस काय, कशा कशामध्ये?
मग सिलेंडर नऊ साडे नऊशे रुपयाला आत्ता घेतलाय मी, आत्ताच घेतलाय.
सबसिडी नाही का तुम्हाला?
कशाला सबसिडी? दोन तीन महिने झाली, परत झाली बंद.
हां. मग हे सरकार सांगतंय सबसिडी आहे, मोदी म्हणतात सबसिडी आहे.
नाही नाही, आम्हाला नाही आहे.
कशाची सबसिडी नाही, काहीच नाही, सगळं बंद आहे.
सबसिडी वगैरे काही नाही आहे.
हो ना.
हा,
मग आता पण विकास झाला असं म्हणतोय, पुण्यात मेट्रो आली, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, स्मार्ट सिटी होते पूर्ण पुणे.
हं.
ते होऊ द्या ना, ते चांगल्यासाठीच आहे. आम्ही कुठं म्हणतो वाईट आहे?
हां.
ते चांगल्यासाठीच आहे ना.
पण गरिबांसाठी काय आहे?
लो पण गरिबांसाठी काय?
हा, गरिबांसाठी काय केलंय म्हणजे काय स्वस्ताई आहे?
हां. हां. मग मतदान करताना मेट्रो बिट्रो ह्याच्याकडे बघून मतदान नाही करणार का?
कुणाचे नाही, मेट्रो सगळ्याची सोयीचीच झालेली आहे,
का मेट्रो? <laughs>
हां.
त्याच्याबद्दल नाही काय. होऊ द्या सोय चांगलं, आपलंच भारत चांगला दिसतोय ना, त्याच्याबद्दल काहीच नाही.
हां. हां.
पण महागाई तुम्ही डबल टिबल करता आणि इकडं खर्च करताय, आमच्याच खिशातलं काढताय गरिबाच्या.
हां. हां.
जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत त्यांना पगार चांगले आहेत म्हणून त्यांना परवडतं, पण गरिबाचं तुम्ही हालच करताय ना.
हां.
ज्यांच्या हातावर पोट आहे त्यांनी
गरिबाच्या हालत चालत.
मग आज भाजीच्या गाड्या बिड्या लोकांच्या
काय करायचं ना?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वडू वडून येतात, लोकांच्या भाजीच्या गाड्या बिड्या वडू वडून येतात.
हा काय? हां.
हा, त्यांनी पोट भरायचं सोडलंय आणि तुम्ही मॉलवाल्यांना पैसे कमवायला जागा देता का?
हां. हां.
मग गरिबांनी काय करायचं? हालच करायचं का?
मग यावेळेस मतदान मेट्रो, स्मार्ट सिटी याला बघून करणार का महागाईला बघून करणार?
मागायला बघून कर.
महागाईला बघून करणार, महागाई बघून.
कशाला बघून करणार? महागाई बघून करणार.
हा
स्मार्ट सिटी नाही झालं तरी चालेल, पण महागाई कमी झाली पाहिजे.
हा, गरिबाचा हाल नाही व्हायला पाहिजे.
हो, बरोबर आहे ना. हातावर पोट आहे, त्यांनी काय करणार?
हां
गरिबांनी कष्ट करू द्या, पण त्याला पोटाला नीट खायला तर मिळायला पाहिजे.
हां हां.
त्यांनी एक दिवसाचं काम व्हायचं आणि दुसऱ्या दिवशी संपून टाकायचं का?
काय नाव तुमचं?
गोविंद भोसले. मी ह्या निवडणुकीच्या ह्याच्यावर आणि महागाईच्या ह्याच्यावर बोलणार आहे. इतक्या वर्ष निवडणूक नाही लावली, महानगरपालिकेची पण नाही लावली. आज आम्हाला महानगरपालिकेमध्ये कोणी वाली नाही. एखादा नगरसेवक असला की आम्ही घेऊन जातो, आमची कामं होतात. आता कुठलीही कामं होत नाही. हे बी जे पीचं पक्ष आल्यापासून सगळ्या निवडणुका लांबल्या, सगळे सगळे काही हे झाले. महागाई तर इतकी प्रचंड झाली. आज डाळ,
लोक लोकसभेच्या आता निवडणुका येणार आहेत, काय मुद्दे असतील लोकसभेच्या निवडणुकांचे?
हां, महागाई कमी करणे. आज डाळ पावणे दोनशे रुपये किलो डाळ आहे. मी तीन किलो डाळ आणायचं तर आज एक किलो डाळ आणलेली आहे. शेंगदाणेसुद्धा जवळजवळ दीडशे रुपये किलो आहे.
हम्म.
काय सगळ्या गोष्टी महागलेल्या आहेत. रेशनिंगवरती धान्य फुकट देतात आम्हाला, त्याच्यामध्ये एवढा कचरा असतो, तो काढता काढता आमच्या महिलांच्या कंबरे वाकून जातात, दुखणं लागतात त्यांना ते निवडता निवडता. त्या रेशनिंगवरती तर कुणाचाच आळा नाही, नुसतं सरकार देते फुकट घ्या, पण ते फुकट सगळा कचरा देते.
हां.
त्या कचऱ्यामधनं आम्हाला सगळं दुखणी लागलेली आहेत, त्याच्यामुळं ते ते सुद्धा काही अर्थ नाही.
पण विकास तर होतो ना देशाचा.
विकास काय विकास झाला? समृद्धी महामार्ग केला त्यांनी बी जे पीच्या लोकांनी, तो नागपूरला नेला डायरेक्ट. तो समृद्धी महामार्ग इतर गावांमध्ये, देशांमध्ये रस्ते चांगले आहे का बघा.
हां
आता मी काल एका खेडेगावात गेलो होतो, इकडे खारोडे म्हणून गाव आहे, अक्षरशः खड्डे आहेत त्या रस्त्याला, गावातनी, खेडेगावातनी. तिथं का ना असा रस्ता होत समृद्धी महामार्गासारखा?
हां.
आणि तो मुंबई, पुणे आणि नागपूर असाच का राहिला? बाकी इतर गावांमध्ये का ना समृद्धी महामार्ग होत? हे उदाहरण आहे ना.
आता विकास विकास
हे सगळं जर गुजरातला त्यांना न्यायचं असेल मोदींना, तर मग तुम्हाला मतदान देऊन लोकसभेला पंतप्रधान करून उपयोग काय आम्हाला? विकास काय झाला? विकास महागाईचा विकास झाला त्यांचा, सगळी महागाई झालेली.
पण स्मार्ट सिटी होते, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल.
काय स्मार्ट सिटी बघा, स्मार्ट सिटीमध्ये तुम्ही गल्ली बोळानी फिरा पुण्यात, किती गटारं घाण आहे, किती कचरा आहे, रस्ते रस्ते कचरा आहे, सगळ्या कचरा पेटीवर कचरा आहे. ह्याला स्मार्ट सिटी म्हणतात का?
हम्म.
अक्षरशः पुणे घाणेरडे झालेलं आहे. आणि
मतदान कशावर होणार? तीनशे सत्तर कलम, राम मंदिर, महागाई, स्मार्ट सिटी.
काय नाही, हे सगळं तीनशे सत्तर कलम, राम मंदिर सगळं दिखाव आहे. रामाबद्दल आम्हाला आदर आहे, राम मंदिर झालंच पाहिजे, रामाबद्दल आम्हाला काय, आमचे देवता आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही. पण हे जे ते मुद्दे लावून ते मतदान घेणार असेल ते चूक आहे. महागाईच्या दृष्टीने पाऊल टाकून त्याचा विचार करणं, मतदान करणं करायला पाहिजे पब्लिकने सुद्धा, असं आमचं म्हणणं आहे.
हम्म.
बस, मला एवढंच बोलायचं.
आता समजा पुन्हा नेते आले मतदान मागायला तर तुम्ही काय बोलणार त्यांना?
हां, आम्ही ठणकून सांगणार त्यांना की तुम्ही अजून किती महागाई करणार, याच्या दुप्पट करणार का?
काय? हां.
कसं मतदान करायचं तुम्हाला? आमच्या आता या राजनगरमधलं उदाहरण सांगतो. आमदार रवी रवींद्र धंगेकर निवडून आले, एकही आमदार गिरीश बापट होते, त्या मुक्ताताई टिळक होत्या, किती वेळा आम्ही त्यांच्या सगळ्या कामासाठी गेलो पण आमचं वस्तीतलं एकही काम केलेलं नाही. पण आज ज्या आमच्या एस आर एच्या वसाहत आहे, आज तिथं धंगेकर निवडून आल्यापासून आमच्याकडनं सगळ्या ड्रेनेज लाईन बदलून झाल्या. सी सी टी व्ही कॅमेरेची कधी आम्हाला हे नव्हतं, पण ते कॅमेरेसुद्धा आम्हाला त्यांनी बसवून दिलेले आहेत.
नाही, ते ते ठीक आहे, पण आता महागाईचं तुम्ही बोलताय, काँग्रेसच्या काळातही महागाई वाढलीच की, बीजेपीच्या काळातही महागाई वाढतेच आहे की.
काय हां होती ना. मी मी चौदा वर्षाचा होतो, मला आठवतो की सत्तर रुपयाला गॅस होता.
हम्म.
इंदिराबाईंचं राज्य होतं, सत्तर रुपयाला सिलेंडर आम्ही आणायचो. त्याच्यानंतर तो तीनशे साडेतीनशेपर्यंत गेला. आज त्याची हजारो रुपये किंमत आहे. मग मी जर माळी कामात मला एका बंगल्यात जर हजार रुपये देत असेल तर मी ते सिलेंडरला हजार रुपये घालून पोटाला खाणार काय नुसतं? तो गॅस नुसता जाळून का जाळच बघणार का त्याचा?
हम्म.
बरोबर आहे का नाही?
हां.
बरोबर आहे का नाही?
हां.
आज मी तुम्हाला डाळीचं उदाहरण दिलं, शेंगदाण्याचं उदाहरण दिलं, ते आज किती किलोनी महागाई झालेले, दोनशे रुपयाच्या आसपास सगळ्या वस्तू किलोनी गेलेल्या आहे.
हां. हं.
मग काय या सरकारचा उपयोग आहे आम्हाला सांगा? जर पोटाला अन्न आम्हाला एक टायमाचं सुद्धा मिळत नसेल. आज तुम्ही ज्वारी काय किलो भाव आहे, सत्तर रुपये किलो ज्वारी आहे बघा. कांदा काय भाव जातो, तो कांदा आणि भाकरी खायची सुद्धा गरिबांची लायकी नाही राहिलेली. मग या सरकारने काय केलं असा माझा प्रश्न आहे या सरकारला.